बोला. बोला मित्रांनो. बोला मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. झालं का जेवण? बोला सर्वांनी. बोला, लाईक करा. हे बघा, आपलं पाणी चालू आहे गावाला. ते पहा तिकडे ते दिसतं, पाणी चालू आहे. बोला, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. बोला सर्वांनी. बोला मित्रांनो, काय चाललं? बरे आहे ना? असेच राहा, मजेत राहा, मस्त राहा. बोला सर्वांनी.
योगेश दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत. जय शिवाजी, जय शंभो राजे. जेवण झालं का भाऊ तुमचं? लाईक केलं, डन. धन्यवाद, धन्यवाद. आणि ताई म्हणत्यात आपल्या, लाईक केलं भाऊ, धन्यवाद. धन्यवाद ताई. आपले सपोर्टी कमेंट करतात दादा, सपोर्टी कमेंट चालल्यात. आप्पा दादा नमस्कार म्हणता ताई. खूप खूप स्वागत ताई. आपले सपोर्टी कमेंट करतात. पवार दादा, ताई सपोर्टी कमेंट करतात आपल्याला. बोला सर्वांनी. वरती 19 जण आहे, दोन एक लाईक आलेली आहे. सपोर्टी कमेंट करायला लागल्यात आपल्या. बोला. आम्ही तवरक पाणी, आमचं गव्हाला पाणी चालू आहे. ते बघा, ते टोपल्यामध्ये विहीर आहे आपला ते. मी आता पाणी बघून येतो मित्रांनो. मी एकदा पाणी पाहून येतो ताई. बर पवार दादा, पाणी पाहून येतो मी एकदा. बोला तवरक, बोला सर्वांनी. बोला मित्रांनो. नमस्कार, नमस्कार. बोला, बोला, बोला मित्रांनो, बोला. बोला, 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 बोला.
बोला मित्रांनो, काय चाललं? बरं आहे ना? हॅलो, आपण भोंड लगेच गडबडीन. बोला मित्रांनो, काय चाललं? बोला. बोला मित्रांनो. आपले पवार दादा म्हणतात जय शिवाजी ताई साहेब. आपल्या सपोर्टी कमेंट करतात ताई बिकन पवार दादा बिक. बोला, आपल्या सपोर्टी कमेंट करणं चालू आहे त्यांच्या. चला म्हणलं थोडी लाईव्ह घ्यावं. बोला, वरती 7 जण आहे, 2 लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्या संघ 2 शब्द गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. ताई आल्या, ताईने वेळातला वेळ लाईव्हला आल्या आमच्या. बोला, वरती 7 जण आलेले. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं. बोला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही. सपोर्टी कमेंट करा, लाईक करा नवीन असेल तर. काय चाललं काय नाही सांगा. बोला सर्वांनी. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. 2च लाईक आलेलं आहे. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ 2 शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला मित्रांनो, लाईक करा. आपले पवार दादा म्हणतात, जय शिवाजी ताई साहेब, मला सब करा म्हणतेत आपले पवार दादा. बोला मित्रांनो.